नमस्कार, मी अनुजा. तुम्ही पाहत आहात मुंबई तकच्या महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. अर्थात गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकरणं ही चर्चेत होती. त्याच्यामध्ये प्रामुख्याने बीडमधल्या संतोष देशमुख हत्या प्रकरणाची चर्चा ही जास्त म्हणजे मोठ्या प्रमाणात झालेली होती आणि त्या अनुषंगाने घडणाऱ्या प्रत्येक घडामोडींसंदर्भातल्या बातम्या आम्ही तुमच्यासमोर ठेवलेल्या होत्या. मात्र आजचा दिवस जो उजाडला तो एका वेगळ्याच घडामोडीने उजाडला. बॉलिवूड अभिनेता सैफ अली खान याच्यावर झालेला हल्ला या संदर्भातल्या बातम्या आज दिवसभर आपण पाहिलेल्या असतीलच आणि नसतील पाहिल्या तरी सुद्धा ही माहिती नक्कीच तुमच्या कानापर्यंत पोहोचलेली असणार आहे, कारण की बॉलिवूड मधला एक खूप मोठा स्टार आहे सैफ अली खान आणि त्याच्यावर झालेल्या हल्ल्याची सर्वत्रच आज दिवसभर चर्चा ही होती. त्याच्यावरनं काही राजकारण सुद्धा झालं, पण नेमकं सैफ अली खानच्या घरी काय घडलेलं होतं याच्याबद्दल आपापल्या पद्धतीने अंदाज बांधण्यापेक्षा जी व्यक्ती स्वतः तिथे उपस्थित होती, म्हणजे या संपूर्ण प्रकरणामधली जी व्यक्ती तक्रारदार आहे, त्या व्यक्तीने पोलिसांना नेमकं काय सांगितलेलं आहे. रात्री 2च्या सुमारास ही सगळी घटना घडलेली आहे. सैफ अली खानवर जो हल्ला झाला तो रात्री 2च्या सुमारास झाला. त्यावेळेला सैफच्या घरी नेमके कोण कोण होते, काय काय घडलेलं होतं, तो हल्ला कशा पद्धतीने झाला, जो हल्लेखोर होता किंवा जो चोर खरं तर तिथे आलेला होता त्याने काय नेमकं म्हटलेलं होतं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आम्ही आता तुम्हाला सांगणार आहोत. आणि ह्या सगळ्या गोष्टी जी FIR झालेली आहे त्या आधारावरच्या आहेत की रात्री 2 वाजता नेमकं त्या व्यक्तीने तिकडे येऊन काय काय केलेलं होतं, त्याच्याकडे कुठल्या गोष्टी होत्या ज्याच्यावरून त्याने तो सगळा सैफवर हल्ला केला आणि त्याने काय मागण्या समोर ठेवलेल्या होत्या त्या सुद्धा अर्थात आम्ही तुमच्यासमोर ठेवणार आहोत. सो म्हणजे सकाळपासून याबद्दलचे सुरुवातीला तर अर्थातच अंदाज बांधले जात होते, कारण की सैफ अली खान हा स्वतः हॉस्पिटलाइज झाला, त्याच्यावर शस्त्रक्रिया पार पडली, कुटुंबीय हे समोर आले नाहीत कोणी बोलायला आणि फार ऑब्व्हियस आहे ते की अशा परिस्थितीमध्ये लोक तसं बोलणं टाळतात. पण करीना कपूर खान हिची सुद्धा प्रतिक्रिया आलेली आहे, सैफ अली खानची पत्नी आणि अर्थात बॉलिवूडमधली अभिनेत्री, तिचीही प्रतिक्रिया आलेली आहे, तीही मी तुम्हाला सांगणार आहे. पण तत्पूर्वी रात्री 2 वाजता नेमकं काय घडलं हे सगळ्यात पहिले सांगणार आहोत. आणि जसं तुम्ही स्क्रीनवर बघत आहात की 1 कोटीची मागणी या आरोपीने केलेली आहे, जो चोरीच्या उद्देशाने तिथे आलेला होता असं म्हटलं जात आहे. तर नेमकं काय काय घडलेलं आहे हे आपण समजून घेऊया. ही जी FIR या सगळ्या प्रकरणामध्ये दाखल झालेली आहे ती FIR मी तुम्हाला संपूर्ण वाचून दाखवते, जेणेकरून तुम्हाला समजेल की तिकडे नेमकं काय घडलेलं होतं. ही FIR देण्यात आलेली आहे एलियमा फिलिप या व्यक्तीकडनं आणि हिने सांगितलेलं आहे की गेल्या 4 वर्षांपासून, अर्थात हे सैफ अली खानचं जे घर तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा आता दिसतंय ते मुंबईतल्या वांद्रे पश्चिम या परिसरातलं आहे आणि त्याच ठिकाणी असलेल्या 12व्या मजल्यावर एका इमारतीमध्ये ही घटना घडलेली आहे. आता फिलिप या व्यक्तीने सांगितलेल्यानुसार <coughs> गेल्या 4 वर्षांपासून सैफ अली खान यांच्या घरी मी स्टाफ नर्स म्हणून काम करत आहे असं त्याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तसंच सैफ अली खान यांचा छोटा मुलगा उर्फ जय बाबा, याच्यामध्ये म्हणण्यात आलेलं आहे की उर्फ जय बाबा वय वर्ष 4 अगेन या सांभाळण्याचं काम करत असतात, हे पण त्यांनी त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. सैफ अली खान याचा परिवार हा 11 आणि 12व्या राहण्यासाठी राहतो. त्याच्यामध्ये 11व्या माळ्यावर 3 रूम असून त्यातील एका रूम मध्ये सैफ सर व करीना मॅम राहतात. दुसऱ्या रूम मध्ये तैमूरची खोली आहे आणि म्हणजे तिकडे तैमूरची खोली आहे आणि तैमूरच्या रूम मध्ये तैमूरची देखभाल करण्याकरता एक तिकडे वेगळी नर्स ठेवण्यात आलेली आहे. तसंच तिसऱ्या रूम मध्ये जय बाबा म्हणजे ज्याच्यामध्ये जहांगीर जो करीना आणि सैफचा लहान मुलगा आहे तो राहतो आणि त्याची देखभाल करण्यासाठी तिकडे एक जुनू नावाची सुद्धा नर्स ठेवण्यात आलेली आहे किंवा त्याची केअरटेकर आहे. तर अशा पद्धतीने हे चौघं तिथे राहतात. त्याच्यामध्ये तैमूरची रूम वेगळी आहे, जहांगीरची वेगळी आहे आणि दोघांसाठीही त्यांच्या केअरटेकर्स आहेत एक प्रकारे. आता नेमकं रात्री काय घडलेलं आहे हे यासाठी मी सांगितलं कारण याचा उल्लेखच FIR मध्ये सुद्धा आहे आणि तुम्हालाही कळायला की त्यावेळेला रात्री नेमकं कोण कुठे होतं, प्रत्येक जण हे वेगवेगळ्या रूम्समध्ये झोपलेले होते. आता या तक्रारदाराने दिलेल्या माहितीनुसार 15 जानेवारीला म्हणजे काल रात्री 11 वाजताच्या सुमारास जयला जेवण करून झोपवलं आणि त्यानंतर मी व जुनू बेडच्या आम्ही तिकडे झोपायला गेलेलो होतो. 16 जानेवारीला म्हणजे आजच्या रात्रीच्या या मध्यरात्री 2 वाजताच्या सुमारास मला जाग आली व काहीतरी आवाज आलेला असल्याने मी जागा झालो आणि त्यामुळे झोपेतून उठून आम्ही बसलो. त्यावेळेला मला रूम मधील बाथरूमचा दरवाजा हा उघडा दिसला, बाथरूमचे लाईट सुद्धा सुरू होते. तेव्हा मला करीना मॅम या जयला भेटण्यास आलेल्या असाव्यात असं मी माझा समज झाला आणि त्याच्यानंतर मी पुन्हा झोपून गेलो असं त्याच्यामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. सो जी एक सस्पिशियस व्यक्ती तिथे होती, या केअरटेकर्सना पहिले असं वाटलं की करीना कपूर खान तिकडे आलेल्या असतील आणि त्याच कदाचित जहांगीरला भेटायला आलेल्या असतील आणि म्हणून ते परत निश्चित होऊन झोपून गेले की त्या करीना आहेत अशा समजून. त्याच्यापुढे त्यांनी लिहिलेलं आहे की पण मला काहीतरी चुकीचं होत असल्याचा सुद्धा भास झाला आणि त्याच्यामुळे मी पुन्हा उठून बसलो. त्यावेळेला बाथरूमच्या दरवाजावर एक कॅप घातलेला इसम दिसला, त्यामुळे मी वाकून बाथरूममध्ये कोण आहे हे पाहण्याचा प्रयत्न करत असताना बाथरूम मधून एक इसम हा बाहेर आला. म्हणजे ती व्यक्ती जी घरात शिरलेली होती, कशा पद्धतीने शिरली हे अजून नेमकं समजू शकलेलं नाहीये, पण ती जी शिरली ती त्या बाथरूममध्ये लपून बसलेली होती असा याच्यामध्ये उल्लेख आहे. जयबाबाच्या बेड जवळ ती व्यक्ती जाण्याचा प्रयत्न करत होती. त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की नाही, त्याच्या आधीच लिहिलेलं आहे की मी वाकून बाथरूममध्ये पाहिलं की कोण आहे. त्याच्यानंतर ती व्यक्ती जय जो तिथे झोपलेला होता त्याच्या बेड जवळ जाऊ लागली, म्हणजे सैफ अली खानच्या लहान मुलाच्या जवळ ती व्यक्ती जाण्याचा प्रयत्न करत होती. ते पाहून मी पटकन उठले व जय जवळ गेले. जय बाबा असा त्याचा याच्यामध्ये उल्लेख आहे. जय बाबा जवळ गेले. त्यावेळेला त्याने त्याच्या तोंडाजवळ बोट नेऊन शुकशुक केलं व नो आवाज असं हिंदीत बोलला. त्याच वेळेला जयबाबाची आया जुनू देखील झोपेतून उठली. म्हणजे या दोघांनीही तिथे ते पाहिलेलं आहे.
की ही व्यक्ती बाथरूममधनं आली, ती जहांगीर हा जो सैफ अली खान करीनाचा लहान मुलगा आहे त्याच्याकडे जाण्याचा प्रयत्न करत होती आणि ज्या वेळेला या लोकांनी म्हणजे हे ज्या नर्स होत्या किंवा केअरटेकर्स होत्या त्यांनी त्याला एक प्रकारे त्याच्याकडे जाण्याचा प्रयत्न केला की ते लहान आहे, अवघ्या 4 वर्षांचं आहे ते मूल, त्याच्याकडे जाण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला ह्या आरोपीने त्यांना नो आवाज म्हणजे आवाज करू नका अशा पद्धतीने सांगितलं. त्याच्यानंतर जी जुनू आहे, जी जहांगीरची ऍक्च्युअल केअरटेकर आहे, ती सुद्धा तिकडे जागी झाली. ते पाहून तो इसम देखील कोई आवाज नहीं और कोई बाहर भी नहीं जाएगा असं बोलून आम्हाला धमकावलं की कुठलाही आवाज तुम्ही करणार नाही आणि तुम्ही बाहेर सुद्धा जाणार नाही तिकडनं. त्यावेळेला मी जयबाबाला उचलण्यास गेले असता तो माझ्या अंगावर धावून आला आणि त्यावेळी त्याच्या डाव्या हातात लाकडासारखी काहीतरी वस्तू होती व उजव्या हातात लांब पातळ हेक्सा ब्लेड सारखी सुद्धा हत्यार होतं. म्हणजे त्या आरोपीकडे हे एक लाकडी वस्तू होती आणि एक हत्यार होतं, ब्लेड म्हणून हत्यार होतं. त्यावेळी झालेल्या झटापटीत त्याने माझ्यावर हेक्सा ब्लेडने वार करण्याचा प्रयत्न केला. मी हात पुढे करून ते वार वाचवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला माझ्या दोन्ही हातांच्या करंगळीजवळ तसंच डाव्या हाताच्या जवळ सुद्धा ब्लेडमुळे अनेक जखमा झाल्या. त्यावेळेला मी त्याला विचारलं की आपको क्या चाहिए, तेव्हा म्हणजे तुम्हाला विचारण्यात आलं की तुम्हाला काय पाहिजे, त्यावेळेला त्याने असं सांगितलं की मला पैसे हवेत. ज्याच्यावर कितना चाहिए असं विचारलेलं असताना तो इंग्रजीतनं म्हणाला 1 करोड, म्हणजे त्याला 1 कोटी रुपये हवे होते. ही मागणी सुद्धा त्याने त्याच्यामध्ये समोर ठेवल्याचं FIR मध्ये स्पष्ट उल्लेख आहे. त्याच वेळेला संधी साधून जुनू जी आहे ती ओरडत रूमच्या बाहेर गेली. तिचा आवाज ऐकून सैफ सर व करीना मॅडम धावत रूममध्ये आले असता त्या इसमास बघून सैफ सरांनी त्यास कौन है क्या चाहिए असं विचारलं. म्हणजे दोन तिकडे ते केअरटेकर्स होते, एक तैमूरचे आणि एक जहांगीरची. त्याच्यापैकी जहांगीरची जी केअरटेकर होती जुनू म्हणून, ती पटकन बाहेर गेली जसं तिला संधी मिळाली. बाहेर जाऊन तिने आरडाओरडा केला. त्याच्यामध्ये मग सैफ आणि करीना हे दोघं बाहेर आले, आतमध्ये आले. सैफने त्या आरोपीला विचारलं की तू कोण आहेस आणि काय पाहिजे असं त्याने विचारले असता हातातील लाकडी वस्तू हेक्सा ब्लेड सारख्या हत्याराने सैफ सरांवर त्या व्यक्तीने हल्ला केला. त्यावेळेला तिच्याशी देखील त्या इसमाने झटापट केली. म्हणजे तिकडे आणखीन एक व्यक्ती होती गीता नावाची, तिच्यावर सुद्धा झटापट केली, तिच्यावरही हल्ला केला. त्यावेळेला सैफ सरांनी त्याच्यापासून कशीबशी सुटका करून घेतली व आम्ही सर्व रूमच्या बाहेर धावलो आणि रूमचा दरवाजा ओढून घेतला. नंतर आम्ही सर्व वरच्या माळ्यावरील रूमकडे धावलो. तोपर्यंत आमचा आवाज ऐकून स्टाफ रूम मध्ये झोपलेले इतर सगळे जे त्यांच्या कडचे जे काही कर्मचारी असतील हे सगळेजण सुद्धा बाहेर आले. त्यांच्यासह आम्ही पुन्हा एकदा रूमकडे गेलो असता रूमचा दरवाजा उघडा होता. त्यावेळेला त्या इसमाचा घरात शोध घेतला असता तो मिळून आला नाही. म्हणजे बाय the time तो पळून गेलेला होता, तो फरार झाला तिकडनं. आता त्याच्या येण्याचा मार्ग आणि जाण्याचा मार्ग हे सुद्धा समजू शकलेलं नाहीये. पण अर्थात जसं मगाशी आम्ही तुम्हाला काही दृश्य दाखवत होतो त्याच्यामध्ये तुम्हाला ती CCTV दृश्य जी आहेत ती सुद्धा पाहिली असतील तुम्ही, की ज्याच्यामध्ये तो आरोपी ही ती CCTVची दृश्य आहेत त्या बिल्डिंग मधल्या जिन्यांवरनं आपल्याला जाताना तो जो आरोपी आहे तो पाहायला मिळतोय.
आरोपीचं वर्णन सुद्धा एक सडपातळ बांधा असलेली व्यक्ती, साधारणतः 35 ते 40 या वयोगटामध्ये असलेली ती व्यक्ती, अशा पद्धतीने हे जे प्रत्यक्षदर्शी होते त्या घटनेचे त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांनी हेच सांगितलेलं आहे की तो साधारण 35 ते 40 वर्षांचा आहे, सावळा आहे, सडपातळ बांधा आहे, 5 फूट 5 इंच अशी त्याची उंची आहे, अशा पद्धतीने केलेलं आहे. सो बेसिकली त्यावेळेला घरामध्ये अशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी घडलेल्या होत्या. सगळेजण झोपायला गेलेले होते आणि ह्या स्टाफ नर्सनी सगळ्यात पहिले त्या व्यक्तीला पाहिलं आणि त्याच्यानंतर संधी मिळताच म्हणजे तो सगळ्यात पहिले आरोपी जो आहे तो लहान मुलगा आहे जहांगीर, त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करत होता आणि तिकडून नंतर मात्र ही व्यक्ती जी आहे त्या स्टाफ्सना सुद्धा धमकवण्याचा प्रयत्न करत होती आणि त्याच्यामध्ये कसं बसं त्यातल्या एका स्टाफने पटकन बाहेर जाऊन सैफ आणि करीनाला अलर्ट करण्याचा प्रयत्न केला. ते आले असता तिकडे त्याच्यामध्ये झटापट झाली आणि एक प्रकारे कोण आहे एवढं सगळं फक्त विचारल्यानंतर सुद्धा त्या व्यक्तीने थेट सैफ अली खानवर हल्ला केलेला आहे. सैफ अली खानचा याच्यामध्ये मानेला दुखापत झालेली आहे, स्पायनल कॉर्ड जो आहे तिथे सुद्धा दुखापत झालेली आहे. त्याच्यावर आज मुंबईतल्या लीलावती रुग्णालयामध्ये उपचार सुद्धा घेण्यात आलेले आहेत. आता या सगळ्यानंतर करीना कपूर खानची प्रतिक्रिया आलेली आहे. जसं मी तुम्हाला मगाशी म्हटलं की करीना कपूर खानने याच्यामध्ये तिची पहिली प्रतिक्रिया जी आहे ती दिलेली आहे. अर्थात त्यांनी ही प्रतिक्रिया देताना इंग्लिशमधनं दिलेली आहे. याच्यामध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की "It has been an incredibly challenging day for our family." अर्थात आजचा दिवस हा आमच्या संपूर्ण कुटुंबियांसाठी प्रचंड त्रासदायक ठरलेला होता. And we are still trying to process the events that have unfolded. आज जे काही झालं ते अजूनही आम्हाला म्हणजे कळतच नाही की नेमकं काय झालेलं आहे. इतक्या सगळ्या प्रचंड गोष्टी आम्हाला त्रासदायक ठरलेल्या आहेत. As we navigate this difficult time, I respectfully and humbly request that the media and paparazzi refrain from the relentless speculation and coverage. म्हणजे याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की कुणीही याच्यामध्ये, अगदी माध्यम असतील किंवा इतर कुणीही असेल, कुठल्याही पद्धतीचे अंदाज वगैरे बांधत बसू नका. आणि म्हणूनच Mumbai Tak सुद्धा एक जबाबदार माध्यम म्हणून फक्त तुमच्यासमोर FIR मध्ये जे तक्रार देण्यात आलेल्या आहेत त्याच तुमच्यासमोर आम्ही सुद्धा ठेवलेल्या आहेत. करीनाने पुढे म्हटलेलं आहे, "While we appreciate the concern and support, the constant scrutiny and attention are not only overwhelming but also pose a significant risk to our safety. I kindly request that you respect our boundaries and give us the space we need to heal and cope as a family." अर्थात या कठीण प्रसंगामध्ये त्यांना त्यांची एक प्रायव्हसी जी आहे तीही जपायची आहे, कारण की आता त्यांच्या सुरक्षेलाच एक प्रकारे धोका तयार झालेला आहे. त्यामुळे त्याचा आदर सगळ्यांनीच राखावा अशी अपेक्षा करीनाने याच्यामध्ये केलेली आहे. I would like to thank you in advance for your understanding and cooperation during this sensitive time. या कठीण प्रसंगामध्ये तुमची जर आम्हाला साथ मिळाली तर त्याचा नक्कीच आम्ही सुद्धा आदर ठेवू आणि त्याची व्हॅल्यू आम्हाला सुद्धा असेल, असं सुद्धा करीनाने याच्यामध्ये म्हटलेलं आहे. आजच्या या सगळ्या प्रकरणानंतर खरं तर मी जसं मगाशी म्हटलं की राजकारण सुद्धा थोड्याफार प्रमाणात झालेलं आहे, पण तत्पूर्वी ज्या काही याच्यामध्ये स्वाभाविकपणे पडणारे जे प्रश्न आहेत, जसं की महाराष्ट्रातल्या किंवा खास करून मुंबईतल्या कायदा सुव्यवस्थेवर बऱ्याचदा बोट हे ठेवलं जातं. याचं कारण मध्ये मधल्या गेल्या वर्षी साधारण घोसाळकर यांची झालेली हत्या असेल, त्याच्यानंतर तिथे आपल्याला कल्पना आहे गणपत गायकवाड यांनी तिकडे जो केलेला एक पोलीस स्टेशन मधलाच गोळीबाराची ती घटना असेल, त्या पाठोपाठ सदा सरवणकर यांनी ज्याप्रमाणे हवेत गोळीबार केल्याचा एक मधल्या काळामध्ये व्हिडिओ समोर आलेला होता, ते आरोप झालेले होते, ते असतील, किंवा त्याच्यानंतर आत्ताच अगदी लेटेस्ट म्हणजे बाबा सिद्दीकी यांची झालेली हत्या असेल, या सगळ्यावरनं वारंवार आरोप होत होते ते म्हणजे की मुंबईतल्या कायदा सुव्यवस्थेची स्थिती ही नेमकी आहे तरी काय. तर आता या सगळ्या प्रसंगावर आज हे सगळं मुळात जे घडलेलं आहे त्याच्या पुन्हा एकदा या गोष्टीवर बोट ठेवलेला आहे आणि या सगळ्या संदर्भामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार sanjay raut यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे ते सुद्धा मी तुमच्यासमोर ठेवते आणि त्याच्यानंतर गृहमंत्री आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सुद्धा याच्यावर काय म्हटलंय तेही आम्ही सगळ्यात पहिले तुमच्यासमोर ठेवणार, पण पहिले पाहूया sanjay raut काय म्हणाले.
तर आता राजकीय आरोप प्रत्यारोप होऊ लागलेले आहे, परंतु महाराष्ट्रातली कायदा सुव्यवस्था ही वेशीवर टांगण्यात आलेली आहे का, असा प्रश्न आता विरोधक विचारतात. आपल्यासोबत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे खासदार आणि नेते sanjay raut आहेत. राऊतजी, ज्या पद्धतीनं आपण बघतोय वांद्रेमध्ये दुसऱ्या वेळेला अशा पद्धतीने ही घटना घडलेली आहे. बाबा सिद्दीकींवरती हल्ला झाला, त्यांचा खून करण्यात आला, आता सैफ अली खानवरती घरात घुसून अशा पद्धतीनं हल्ला झालेला आहे. काय म्हणाल, महाराष्ट्रात मुंबईत काय चालू आहे?
नाही, मुंबई या महाराष्ट्राची राजधानी आहे, देशाची आर्थिक राजधानी आहे. प्रधानमंत्री काल होते या शहरामध्ये. प्रधानमंत्री असताना प्रधानमंत्र्यांच्या प्रिय सैफ अली खानवरती हल्ला झाला. कारण काही दिवसापूर्वी सैफ अली खान त्याच्या कुटुंबासह प्रधानमंत्र्यांच्या दरबारात होते, एक तासभर चर्चा केली. प्रधानमंत्र्यांनी सैफ अली खानच्या संपूर्ण कुटुंबाची अगदी ममतेने चौकशी केली. त्यांचा तो जो एक मुलगा आहे तैमूर, तैमूर कुठे आहे, तैमूर काय खातो वगैरे वगैरे वगैरे. आणि अशा सैफवर प्रधानमंत्री मुंबईत येऊन गेले असताना जो हल्ला झाला, फार गंभीर गोष्ट आहे. कायदा आणि सुव्यवस्थेचे धिंडवडे निघाले वगैरे ह्या प्रश्न नेहमीचाच आहे हो. विरोधक राजकारण करतायत म्हणतील, आता राजकारण करतायत म्हणजे मुंबईमध्ये एका सिने अभिनेत्यावरती अशा प्रकारे हल्ला होतो.
मुंबईची ओळख ही इकडला सिने उद्योग आहे. मुंबईमध्ये सिने उद्योग आहे, फिल्म इंडस्ट्री आहे, ज्याला आपण बॉलिवूड म्हणतो तो आहे. ही मुंबईची ओळख आहे. मुंबईचं एक फार मोठं ज्याला आपण आर्थिक कणा असतो तो या इंडस्ट्रीवरती आहे. सैफ अली खानवरचा हल्ला जो आहे तो इंडस्ट्रीमध्ये भीती निर्माण करण्यासाठी झाला आहे की अजून काय रहस्य आहे, हे या राज्याच्या गृहमंत्र्यांनी समोर येऊन सांगायला पाहिजे. आज बीडपासून मुंबईपर्यंत, परभणीपासून मुंबईपर्यंत रोज अशा प्रकारचे खून, हत्या, हल्ले होत आहेत, लुटमार होत आहेत, दरोडे पडत आहेत, महिलांवरती अत्याचार होत आहेत. पण devendra fadnavis माननीय गृहमंत्री किंवा मुख्यमंत्री यांनी ह्याच्यावरती अजून एक शब्द दिलाशाचा बाहेर काढला नाही. वाल्मिकी कराडला 302 हे सेक्शन लावण्यास किती दिवस लावले? लोक रस्त्यावर उतरले तेव्हा त्यांनी नाईलाजानं त्यांना मकोका लावला. अशा प्रकारे राज्य कोण करतं का? आमच्यावर तुम्ही कारवाई करता विरोधकांवर, आम्हाला तुम्ही अटका करता, ईडीला सांगता, पोलिसांना सांगता, तुमच्या EOWला सांगता, क्राईम ब्रांचला सांगता. तुमच्या आसपास कितीतरी गुन्हेगार वावरत आहेत, तुमच्या पक्षामध्ये गुन्हेगार आहेत. ते बघतायत की मुख्यमंत्र्यांच्या आसपासच गुन्हेगारांचं राज्य आहे. कायद्याची भीती कोणाला मग? कायद्याची भीतीच कोणाला उरलेली नाही या राज्यामध्ये. कोणी कोणाला घाबरत नाही इथे. म्हणजे तुमचा एक आमदार सांगतो आमचा बॉस सागर बंगल्यावर बसला आहे, काय हवं ते धुडगूस घाला. आता फार तर लोक म्हणतील आमचा बॉस वर्षा बंगल्यावर बसला आहे. हां, ही भावना जर गुन्हेगारांमध्ये वाढायला लागली, राजकारणामध्ये वाढायला लागली, माझा बॉस बसलेला आहे तो मला वाचवेल, तर सैफ अली खान सोडून द्या, या मुंबईतली सामान्य जनताच सुरक्षित नाही आहे. सैफ अली खान एक मोठा कलाकार आहे म्हणून तुम्हाला त्याचं फार उकाळ्या फुटल्या, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, रोज माणसं मारतायत इथे.
जसं आपण पाहिलेलं आहे की sanjay raut यांनी कायदा सुव्यवस्था या मुद्द्यावर आणि ज्या पद्धतीने भाजपच्या काही नेत्यांची नाव न घेता नितेश राणे यांनी जे म्हटलेलं होतं की आमचा बॉस हा सागरवर बसलेला आहे, हे जे सगळे स्टेटमेंट्स केलेले होते तेच कुठेतरी गुन्हेगारी प्रवृत्तीला पाठबळ देत आहेत का असा आरोप हा sanjay raut यांनी केलेला आहे. अर्थात या सगळ्यावर म्हणजे नॉट संजय राऊतांच्या प्रतिक्रियेवर पण इन जनरल हे जे सगळं घडलेलं आहे त्याच्यावर गृहमंत्री devendra fadnavis यांनी आज प्रतिक्रिया दिलेली आहे. पाहूयात मुख्यमंत्री आणि गृहमंत्री या सगळ्या घटनेवर काय म्हणतात.
क्या कहना चाहेंगे, कार्रवाई कहाँ तक पहुंची है?
कि इसके बारे में पुलिस ने आपको सारी जानकारी दी हुई है. ये किस प्रकार का हमला है, इसके पीछे क्या है, किस प्रकार की मंशा से ये हुआ है, ये सारी चीजें आपके सामने आ चुकी हैं. असं आहे, पोलिसांनी त्या संदर्भातली सगळी माहिती आपल्याला दिलेली आहे. याच्या पाठीमागे कशा प्रकारचा मोटिव्ह असू शकतो हे देखील आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे. कुठून ते आले हे देखील सांगितलेलं आहे. याच्यात पूर्ण कारवाई चालली आहे.
मुंबईसारखं शहर जे आहे ते सुरक्षित नाही.
सुरक्षित राहिलं नाही, खास करून बॉलिवूडचं.
शरद पवार असं.
मला असं वाटतं की देशातल्या मेगा सिटीमध्ये सर्वात सुरक्षित मुंबई आहे. हे खरं आहे की कधी कधी काही घटना घडतात, त्याला गंभीरतेने देखील घेतलं पाहिजे, पण केवळ त्या घटनांमुळे मुंबई असुरक्षित आहे असं म्हणणं हे याकरता योग्य होणार नाही की याने मुंबईची प्रतिमा देखील खराब होते, पण ते अधिक सुरक्षित राहिलं पाहिजे या दृष्टीनं निश्चित सरकार प्रयत्न करेल. Thank you.
तर गृहमंत्री devendra fadnavis यांनी म्हटलेलं आहे की पोलीस या सगळ्या संदर्भातला तपास करतायत आणि मुंबईला या एका घटनेमुळे किंवा अशा काही घटनांमुळे सरसकट मुंबई असुरक्षित आहे असं म्हणता कामा नये असं गृहमंत्री यांनी म्हटलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा. जी FIR होती त्यामुळे जे खरं तर या सगळ्या प्रकरणातले स्पेक्युलेशन्स न करता जी ऍक्च्युअल गोष्ट घडलेली आहे ती जी FIR मधनं त्यांच्या सैफ अली खान यांचे कुटुंबीय नाही म्हणता येणार, पण त्या कुटुंबाचीच काळजी घेणारे जे सगळे तिथे उपस्थित होते, ज्यांच्यावर सुद्धा खरं तर हल्ला झालेला आहे, त्यांच्यापैकीच एकाने दिलेल्या या तक्रारीचा जी तंतोतंत माहिती पोलिसांकडे त्या व्यक्तीने जी दिलेली आहे तीच तुमच्यासमोर आम्ही सुद्धा ठेवलेली आहे. आणि या प्रकरणामध्ये जसं पुढे तपास जाईल, कारण की अनेक प्रश्न हे अनुत्तरित आहेत की ज्या पद्धतीने सगळे बॉलिवूड सिनेस्टार्स हे जिकडे राहतात त्यांची एक टाईट सिक्युरिटी असते, त्या बिल्डिंग्स अतिशय पॉश बिल्डिंग्स असतात की ज्याला अगदी गेट पासून ते अगदी आतपर्यंत प्रचंड मोठ्या प्रमाणात तिकडे सुरक्षा रक्षक असतात, सिक्युरिटी असतात. तर अशाही परिस्थितीमध्ये ही व्यक्ती 12व्या मजल्यावर थेट एका अभिनेत्याच्या घरी जाते, त्याच्या लहान मुलापर्यंत पोहोचू शकते. तर हे काही नक्कीच गंभीर विषय आहेत. या प्रश्नांची उत्तरं जशी मिळतील तीही आम्ही तुमच्यासमोर ठेवणार आहोत आणि त्याच्यावरच्या येणाऱ्या प्रतिक्रियाही तुमच्यासमोर आम्ही ठेवत जाणार आहोत. तुर्तास आज ही महत्वाची घडामोड होती, त्याबद्दलची माहिती आम्ही तुमच्यासमोर ठेवलेली आहे. तुमच्या याबद्दलच्या प्रतिक्रिया आणि दिवसभरात सुद्धा घडणाऱ्या प्रत्येक महत्वाच्या घडामोडी संदर्भातल्या तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये मांडत राहा आणि सगळ्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मुंबई तकचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे लाईव्ह पाहिलं त्याबद्दल धन्यवाद.